किंवा ते कॅपेबिलिटी तुमच्यात नसेल तर परमेश्वर आपल्या घरच्या सुद्धा आपल्याला काही देणार नाही त्यासाठी अनेक संकटांना सामोरे जाऊन त्या संकटांवर माफ कर <g 1900> क्षेत्रामध्ये निस्वार्थपणे संयम आणि प्रेमानं कार्य आपली सेवा बजावत आहे अशा या मनिषा श्याम हरि कागोकरांचा या ठिकाणी सन्मान संदीप काकड यांच्या हस्ते मोहन कुष्टीचरणदास यांचा या ठिकाणी सन्मान पार पडतोय त्यानंतर कर, कर्तव्यदर्शक